चौदा त्यांचे लोक निवडून आले आणि यापुढे पतपेढीचं काम, बी एस टीच्या पतपेढीचं काम ते चांगल्या प्रकारे हाताळतील, चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये सुधारणा करतील आणि कामगारांना न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जे दुसरं पॅनल होतं, ज्यांचे चार लाडांचं पॅनल, त्यांचे चार निवडून आले, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. दुसरे दोन आले, त्यांचं सगळे जे निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
पैशाचा वापर या निवडणुकीत झाला असं तुमचंही म्हणणं की सुहास सामंत ते म्हणाले, असं वाटतंय का तुम्हाला की
पैशाचा वापर तर निश्चितपणे झाला, पण आता कसं असतं की ज्यांचा पराभव झालाय त्यांनी जर असे आरोप केले तर त्याला काही अर्थ नसतो. पण पैशाचा वापर झाला हे मी मला असं वाटतं निवडणूक म्हणजे मतदान चालू होण्याआधी मी पुराव्यासकट दाखवून दिलं आणि त्याचे पुरावे पण आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने पैशाचा वापर झाला. पैशाचा वापर केला, सत्तेचा वापर केला, ईओडब्ल्यूच्या नोटिसेस पाठवलेल्या, जे शिवसेनेचे जे कामगार सेनेचे जे नेते होते त्यांना ईओडब्ल्यूच्या नोटीस पाठवल्या, खोटी आश्वासनं दिली. तर आम्ही बघतोय की पंधरा लाखात तुम्ही घर देणार होतात बीएसटीच्या लोकांना, म्हणजे ते मोदींनी पंधरा लाखा जसे प्रत्येकाच्या खात्यात पाठवले तसं व्हायला नको ही अपेक्षा व्यक्त करतो.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र मिळून ही निवडणूक लढत होते, त्याच्यामुळे विशेष महत्व दिलं होतं. जागा एकही मिळाली नाहीये, त्याच्यामुळे प्रसाद लाडांनी आरोप केला की ठाकरेंना मुंबईकर स्वीकारत नाही किंवा ठाकरे ब्रँड चालणार नाही.
मला असं वाटतं आता कसं आहे, जिंकल्यावर थोडं हरद्या हळकुंडाने पिवळे होणारे लोक आहेत, त्याच्याबद्दल काही वाद नाही. स्वतःचे चार आले, दुसऱ्याचे चौदा आले, तरी त्याच जोशाने जर बोलत असतील तर मला असं वाटतं त्यांनी पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की एवढा गाजावाजा करून एवढे करोडो रुपये वाटून आपले चारच का आले, याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे.
त्याच्या कुठे
प्रसाद लाड पुन्हा एकदा रिचेकिंगसाठी त्यांनी अप्लाय केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचं पॅनल हे निवडून येऊ शकतं आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा फेर मतमोजणीसाठी अर्ज देखील दाखल केला आहे.
चांगलं आहे ना, त्यांना जर एखाद्या गोष्टीमध्ये शंका असेल तर मतदानामध्ये अर्ज करणं, फेरमोजणी करणं हे सगळे लोकशाहीने दिलेले अधिकार आहेत आणि ते जसे त्यांना त्या अधिकाराची जाणीव आहे तसे दुसऱ्यांनाही त्या अधिकाराचे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे मतांची चोरी करताना.
पतपेढीची निवडणूक कुठेतरी मोठी राजकीय निवडणूक असल्यासारखं
बघा, ही एक पतपेढीची निवडणूक होती, याच्यावरनं कुठलेही तर्क वितर्क, लिटमस टेस्ट वगैरे मांडण्याची गरज नाही. फक्त एवढंच सांगेन, युद्ध अजून संपलेलं नाही, कारण अजून आम्ही जिंकलेलो नाही, त्यामुळे युद्ध चालूच आहे आणि युद्ध तसंच चालू राहील. आणि लाडांसाठी त्यांचे गुरु देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं एक वाक्य त्यांना पुन्हा एकदा सांगतो, मेरा पानी उतरता देख, मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बसा लेना, मैं समुंदर हूं, वापस लौट के आऊंगा. धन्यवाद.
संदीपजी, तुमच्यावर थेट तुमच्या नावाने तुमच्यावर आरोप करण्यात आलाय की संदीप देशपांडे नवीन कोंबडा आहे, सकाळी उजवणारा, त्याला संजय राऊत चावला, असं प्रसाद लाडांनी तुमचं नाव घेऊन केलंय.
नाव घेऊन.
प्रसाद लाड माझे मित्र आहेत आणि ते जे बोलले आहेत की कोण कोणाला चावलं, ते मला असं वाटतं येणाऱ्या दिवसात कळेल.
शशांकराव यांचं पॅनल आलंय, परंतु ते असं म्हणतायत की मला भाजपनं मदत केली, मला आशिष शेलारांनी मदत केली, स्वतः देवेंद्र फडणवीस देखील माझ्यावर लक्ष ठेवून होते, त्यांनी देखील मला मदत केली. याकडे कशा पद्धतीने पाहताय? म्हणजे शशांक त्यांनी भाजपला क्रेडिट दिलेलं आहे.
क्रेडिट त्या पक्षाला दिलेलं आहे, भाजप.
नाही, मला असं वाटतं कसं आहे बघा, इलेक्शनच्या पडद्याच्या आड अनेक गोष्टी होत असतात. त्यातली शशांकरावांची गोष्ट असू शकते, त्यांना मदत केलेली असू शकते आणि ते जर स्वतः म्हणतात तर मी नाकारणारा कोण?
सर, आता ह्या निवडणुकीमुळे भाजपचं असं म्हणणं आहे, म्हणजे प्रसाद लाड देखील स्वतः म्हणतायत की मुंबई महानगरपालिका निवडणूक लढायची की नाही?
बघा, मी तुम्हाला सांगतो, पतपेढीची निवडणूक आणि मुंबई महानगरपालिका निवडणूक याचं कंपॅरिझन होऊ शकतं का? याचा विचार केला पाहिजे प्रत्येकाने.
एकीकडे
मुंबई बँकेची निवडणूक आणि महाराष्ट्र राज्याची निवडणूक सारखी असते का, हे एकदा प्रवीण दरेकरांनी पण सांगावं.
प्रसाद लाडांनी हेही म्हटलंय की मला फक्त प्रवीण दरेकरांनी मदत केली, पक्षाने मदत केल्याचा उल्लेख त्यांनी केला नाही, पण पक्षाने मदत केल्याचा उल्लेख शशांक रावांनी केला.
मग ईओडब्ल्यू काय पक्षाच्या बाहेर आहे का?
गेल्या सात वर्षात ज्या पॅनलनी काम केलं किंवा शशांकराव म्हणतात आरोप करतात ते भ्रष्टाचार केला, तर त्याचा धक्का आपल्यालाही पडला असं तुम्हाला मागात गेला असं वाटतंय?
नाही, बघा कसं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पहिल्यांदाच पतपेढीची निवडणूक लढवलेली. आमची सदस्य संख्याही कमी होती हेही आम्ही मानतो. त्या मानाने आम्ही खूप चांगली फाईट दिली.
ठाकरेंनी बेस्टचं खासगीकरण करण्यासंदर्भात पावलं उचलायला सुरुवात केली होती आणि म्हणून त्याचा फटका त्यांना पडला असा आरोप केला जातोय.
मला माहित नाही त्याच्याबद्दल, मला माहित नाही त्याच्याबद्दल.
खासगीकरण होत असेल तर.
धन्यवाद, thank you.
करण्याचं च्या विरोधात त्यांनी जे काम कामगारांच्या विरोधातलं केलेलं आहे एकूण त्याच्या विरोधातलं नोंदवलेलं हे मत आहे. असं आहे की तुम्ही जरी एकत्रित आलात पण कामगारांच्या हिताचं काम केलं नाही तर कामगार स्वतःचा निर्णय घेऊ शकतो, हे कामगारांनी आज स्पष्ट केलेलं आहे. कामगारांच्या हिताचे अनेक मुद्दे पतपेढीने जे घेतले पाहिजे होते पण ते घेतले नाही, त्यांनी फक्त भ्रष्टाचाराचं काम केलेलं आहे. एकूण त्या मुद्द्यांमध्ये वैद्यकीय विमा कामगारांसाठी चांगल्या चांगला वैद्यकीय विमा देण्याचं एक काम आहे, मुलाबाळांसाठी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती देण्याचं योजना, अशा अनेक कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबासाठी कल्याणकारी योजना एकूणच आणि कमीत कमी दर व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देणं हे काही प्रायोरिटीज राहतील.
पाऊस अजूनही जोरात चालू आहे. काही भागात आजही रेड अलर्ट आहे. पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातले ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे, म्हणजे काही ठिकाणी एनडीआरएफ, काही ठिकाणी एसडीआरएफ तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे.
जिथे इशारा पातळीच्या वर नद्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी विसर्ग वाढवून किंवा जी काही धरणं आहेत त्या धरणांवरनं त्याचं मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे, त्यामुळे तेही आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग वाढवत आहेत. अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करू.
सर, दोन ठाकरे एकत्र आल्यावरती मुंबईत पतपेढीची एक निवडणूक झाली आहे बेस्टच्या आणि त्याच्यामध्ये निकाल जो आहे तो त्यांच्या विरोधामध्ये लागलाय. कोणाच्या बाजूने लागलाय हा भाग जरी सोडला, टीका होते आता ठाकरेंवर, दोन्ही भाऊ एकत्र येऊन सुद्धा.
पहिल्यांदा तर माझं हे मत होतं की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये, ही पतपेढीची निवडणूक आहे, पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं. आम्ही म्हणजे आमच्याकडनं शशांकरावही तसे आमचेच आहेत आणि प्रसाद लाडही आमचेच आहेत, ते उभे होते, आम्ही कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही. पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र, आता ब्रँड ठाकरे निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं, पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही. एक प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे. अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही.
सर
सर, पुण्यात जनता वसाहत झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या नावाखाली साडेसातशे कोटींचा टीडीआर घोटाळा उघडकीस आलेला आहे.
सर हिलटॉप हिलस्लोपचा जो टीडीआर द्यायचं प्रकरण पुण्यात जनता वसाहतीतलं झालंय, जिथे जागा जरी अक्वायर झाली तरी बीडीपीचं बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे, झोनिंग असल्यामुळे बांधकाम करता येत नाही. असं असताना सुद्धा शंभर टक्के टीडीआर जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय. जवळपास सातशे दहा कोटी रुपये इतका टीडीआर तो कॅल्क्युलेट केला जातोय आजच्या घडीला.
नाही,
कोट्यवधी रुपयांचा घोटाळा आहे. तुम्ही याला स्थगिती द्याल किंवा?
आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे, पण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल.
अति- अतिवृष्टी भरपूर झाली आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. फक्त आणखीपर्यंत ठोस असं कोणीच मदत जाहीर केली नाही, शासनाने पण नाही. आणखी किती वाट पाहायची?
मला असं वाटतं की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल. चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत. आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. एनडीआरएफ मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली आहे.
सर, सिडको सिडकोचं अध्यक्ष
सर काल
हा,
सिडकोचं अध्यक्षपद घेतल्यानंतर संजय शिरसाट यांनी काही हजार कोटींची जमीन मुंबईतल्या बिवलकर कुटुंबाला दिली असा आरोप रोहित पवारांनी केला आहे. त्यामुळे राजीनामा.
रो, रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात, पुरावे दिले पाहिजे ना.
बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही, पण बिना पुराव्याचे आरोप करत.
सर, पुण्या पुण्यातल्या गणेश विसर्जन मिरवणुकीबद्दल अनेक बैठका प्रशासनाकडून, पोलिसांकडून होत आहेत, पण एक वाक्य तर अजूनही होत नाहीये. विसर्जन मिरवणूक लवकर सुरू करावी अशी काही मंडळांची मागणी आहे. क्रम त्या जो आहे तर त्याच्यावर देखील बोललं जातं.
मला असं वाटतं की दरवर्षीच असे प्रश्न पुण्यामध्ये निर्माण होतात आणि मग पुणेकर आणि पोलीस मिळून ते प्रश्न सोडवतात. त्याच्याकरता मुख्यमंत्र्याला याची आवश्यकता कधीच पडली नाही आणि यावेळेस पडणार नाही.
त्याला कोणी गृहीत धरू नये. सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे. ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू मा हिंदू लोकांनी तो फाडलेला आहे. मी नेहमी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता. आज जेव्हा मराठी माणसाला, हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेना देना नाहीये, ते जिहाद्यांचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार, पंधरा सोळा हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं, आता हे पण तर मराठीत होते ना. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार, मराठी माणूस आमच्या बाजूला, मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का? पतपेढीतून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीत होता, आपला अस्सल मराठी आहे. म्हणजे आता थोडी बुरखा ज्यांचा ज्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुती बरोबर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय आशिष शेलार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे. आणि म्हणूनच या पद्धतीचा निकाल तुम्हाला पतपेढीतून दिसलेला आहे. भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये, पैसा वाटण्या वाटण्याचा आरोप हा ह्या सेनेच्या युनियन, उबाठाच्या सेनेच्या युनियननी करू नये. कोणाचे किती घरं आलेली आहेत, कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत, याची याद्या आम्ही दिल्या ना. आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते, कामगारांची लूटमार करून केलेलं होतं ते, म्हणून आता सगळं दिसलेलं आहे.
या निवडणुकीच्या आधी संजय राऊत असे म्हणत होते की बघा, दोन ठाकरे एकत्र आले काय होईल. आज ते म्हणतायत की ठीक आहे, छोटी निवडणूक होती, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बघा. सूर बदलला काय वाटतं?
हो, सूर बदलणारच हो, कारण का ते सूर मराठी माणसांबरोबर यांची कधी सूर मिळतच नाही आता, हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता.
ह्यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबर सूर मिळत आहेत आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची. तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छातीठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता. पण शेवटी मराठी माणूस मुंबईचा असो आजूबाजूचा हा सुज्ञ झालेला आहे. ह्यांना कळलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत आणि म्हणून मराठी माणसांनी, हिंदू माणसा लोकांनी ह्यांना जागा दाखवून दिलेली आहे.
अ, ही पालिका निवडणुकीवरची लिटमस टेस्ट होती आणि त्यामध्ये ठाकरे बंधूंना हा मोठा धक्का समजला जातो.
लिटमस टेस्ट.
मुळामध्ये तुम्ही मला फ्रँकली विचारलं, ह्याच्यामध्ये राज साहेबांची किंवा त्यांना मनसेनेची ताकदच नव्हती. त्यांनी कधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंच नव्हतं. आम्ही त्या युनियन क्षेत्रात आहोत म्हणून तुम्हाला बोलतो. म्हणून राज साहेबांनी आणि मनसेनानी पण ह्याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं हे आजपर्यंत कळलं नाही. मला हेही का मला हेही माझ्याकडे माहिती आहे की त्यांना न विचारता त्यांची नावं टाकलेली होती. ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून दोघांचे फोटो छापले होते. आणि म्हणून ह्या सगळ्या संदीप देशपांडे आणि यांच्या सगळ्या या सगळ्या लोकांनी वेळेत शहाणं झालं पाहिजे. हे सगळे बरबटलेले लोक आहेत उबाठाचे, त्यांच्याबरोबर बरोबर जाऊन तुम्ही स्वतःची पण बदनामी करून घेताय. काय गरज आहे त्या गोष्टी करण्याची?
शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याला काँग्रेसचे नेते नितीन राऊत जे आहेत त्यांनी समर्थन दिले.
चांगली गोष्ट आहे ना, कारण का शक्ती शक्तीपीठ महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे, लोकांच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून नितीनजी नितीन राऊतजींनी अगर अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही स्वागतच आपण मी स्वागतच करतो, त्यांचे आभार मानतो. फक्त त्यांना सांगेन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका.
अ, अमित शहांनी खूप महत्त्वपूर्ण विधेयक आणलेलं आहे. ज्या व्यक्तींना तीस वर्षांपेक्षा तीस दिवसांपेक्षा जास्त कारागृह होणार आहे, ते मुख्यमंत्री पदावर असो, पंतप्रधान पदावरती असो किंवा कोणत्या पदावरती असो, त्यांचं आता पद जाणार आहे.
चांगली गोष्ट, स्वागत करायला पाहिजे. कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते. अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपल्या दिसून आलेल्या आहेत.
नाव.
आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिक सारखे बरबटलेले लोक ज्यांनी दाऊद आणि यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं ते पण जेलमध्ये बसून, तेव्हा उद्धव ठाकरेला लाज वाटली नाही त्यांची राजीनामा मागण्याची. आता मोठा फावड्यासारखा सगळीकडे राजीनामा मागत फिरतोय. म्हणून आम्ही अमित शाह साहेबांचं आणि मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये.